नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर vanita's kitchen and Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता शाळा चालू होऊन महिना होत आला आहे आणि सगळ्या आपल्या मैत्रिणींच्या मागे, सगळ्या आयांच्या मागे धावपळ सुरू झाली आहे ते एका गोष्टीची की डब्याला काय बनवू, पटकन काय बनवू, पौष्टिक तर पाहिजे, मुलांसाठी हेल्दी तर पाहिजे, पण मग पटकन काय बनवू असा आपल्या डोक्यामध्ये विचार चालू असतो. तर आता मी तुम्हाला एकदम सोपी अशी भाजी दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला कुठलाही कांदा टोमॅटो कापायचा नाही, कुठलंही वाटण वाटायचं नाही आहे, अगदी लसूणही न घालता इतकी सुंदर भाजी होते. तर कोणती भाजी बनवतोय ती चला बघूया. तर आज आपण बनवतोय हरभऱ्याची उसळ. ही आहे आपली आजची हेल्दी आणि साधी सिंपल भाजी. हरभरा जो आहे तो रात्रभर आपण भिजवून घेतो, भिजवून घ्यायचा आणि सकाळी जो आहे ना तो कुकरला त्याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि असा मऊ शिजवून घ्यायचा. 4 शिट्ट्यामध्ये मऊ शिजवायचा आणि हे जे शिजायला घातलेलं पाणी होतं हे फेकून द्यायचं नाही. कडधान्याचं पाणी आहे ना कधीच फेकून द्यायचं नाही, त्यामध्ये सगळे प्रोटीन्सचे गुणधर्म असतात आणि ते वाहून जातं, त्यामुळं मग ते पाणी फेकून द्यायचं नाही. हरभरे स्वच्छ 3 पाण्याने धुवून मीठ टाकून चांगलं पाणी घालून उकडून घेतलेले आहेत 4 शिट्ट्यांमध्ये. आता बनवूया मस्त अशी हरभऱ्याची उसळ. गरम झाली आहे, तेल टाकून घेतले आणि अत्यंत म्हणजे तुम्हाला सांगते 10 मिनटं पण खूप झाले ह्या भाजीला मैत्रिणींनो. 10 मिनिटामध्ये डब्याची गडबड असेल, डब्याची घाई असेल ना, 10 मिनिटामध्ये ही भाजी बनवू शकता. तेल गरम झाले, त्याच्यामध्ये टाकली आहे मोहरी. मोहरी छान तडतडली आहे, त्यामध्ये टाकूया जिरं, त्यानंतर टाकूया कढीपत्ता. कढीपत्त्याने आहे ना छान फ्लेवर येतो भाजीला. हळद, हिंग, थोडीशी धना जिरा पावडर आणि आपला काळा मसाला जो आपला घरचा असतो ना साठवणुकीचा बनवलेला, हे सगळं आणि यामध्ये आपल्याला टाकून द्यायची ही आपली हरभरे, उकडून घेतलेले चणे, काळे चणे, हरभरे काही म्हणा, एकदम झटपट आणि अतिशय चविष्ट. तुम्ही कुठलंही वाटण वापरायचं नाहीये, मीही वापरलेलं नाहीये, न कांदा न टोमॅटो, अगदी जे लसूणही खात नाही ना त्यांच्यासाठी सुद्धा बेस्ट भाजी आहे. आणि घाईच्या कामामध्ये टिफिनसाठी ह्या भाज्या आपल्याला फार गरजेच्या असतात. आता भाजीला एक उकळी येऊ देऊ.
भाजीला अशी छान उकळी आली आहे. आता मी याच्यामध्ये मीठ नाही घातलं आणि वरनं पाणी पण नाही वापरलं, कारण जे हरभरे उकडलेलं पाणी आहे त्यातच आपण भाजी बनवली आणि मीठ पण त्याच्यामध्येच टाकलेलं होतं. थोडंसं टेस्ट करून बघितलं, मिठाची गरज पडली नाही. आता टाकून घेऊया शेंगादाण्याचा कूट. साधा आपला मुठभर शेंगदाणे भाजून कूट करून घेतला आहे त्याचा. अगदी कणिक मळायला जरी सुरुवात केली आणि कणिक मळेपर्यंत आपली ही भाजी रेडी होते. हे बघा, शेंगदाण्याचा कूट टाकून एक छानशी उकळी काढून घेऊया. हरभरे जास्त आपल्याला शिजवत बसायचे नाही, कारण ते आपण ऑलरेडी उकडवून घेतलेले, त्यामुळे आता फक्त एक उकळी घेऊ आणि टाकून घेऊया भरपूर अशी कोथिंबीर. बघा, झाली ना एकदम झटपट आणि मस्त भाजी तयार. याप्रमाणे तुम्ही वांग, बटाटा, त्यानंतर वाटाणा, मटकी, दोडका वगैरे जर तुम्हाला असा रश्श्याचा बनवायचा असेल तर अशी भाजी एकदा नक्की करून बघा आणि मग मला सांगा भाजी कशी बनते ती. काय जास्त सकाळच्या कामात गडबडीमध्ये वाटण वगैरे करत बसायचं नाही. लसूण, खोबरं, कांदा ते वाटण एवढं सकाळी पॉसिबल नसतं. नाहीतर मग आपण चना मसाला किंवा दुसरी भाजी जर बनवत असू तर त्यावेळेस वाटण निवांत वेळेमध्ये केलं तरी चालेल, पण अशा गडबडीच्या कामामध्ये अशी भाजी एकदा नक्की करा. ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी, भात कशाबरोबरही खाऊ शकता. अगदी मस्त अशी गरमागरम भाकरी चुरून जरी खाल्ली ना तरी एक नंबर ही भाजी लागते. ते या पद्धतीने कुठल्याही कडधान्याची भाजी करून बघा. बटाट्याचा रस्सा बनवा, वांग्याचा रस्सा बनवा, अतिशय चविष्ट होतो. तर कशी वाटली साधी सिंपल 10 मिनिटात होणारी आपली हरभऱ्याची उसळ? नक्की मला कमेंट करून सांगा. यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि अशा साध्या सिंपल आणि झटपट होणाऱ्या भाज्या याचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. तर भाजी तयार आहे, तुम्हाला सर्व करून दाखवते. झाली आहे ना मग मस्त हरभऱ्याची उसळ आपली झटपटीत तयार आणि दिसते पण बघा कशी, कोणी म्हणेल का त्याला वाटण वगैरे आपण वापरलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने झटपट भाज्या बनवण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अशा सोप्या आणि साध्या पद्धतीने मी यामध्ये भाज्या दाखवणार आहे, रेसिपी दाखवणार आहे. तर झाली आहे ना मस्त. चला मग वेळ कशाला वाया घालवता, गरमागरम भाकरी, चपाती आणि खायला सुरुवात करा. नमस्कार.